नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं एकदा परत एकदा स्वागत करतो मी आपल्या खरबूज प्लॉटमध्ये. आणि आज आपल्या प्लॉटला सुखरूपपणे एकाहत्तर दिवस पूर्ण झालेत आणि एकाहत्तर दिवसामध्ये आपण किती कष्ट केले ह्या प्लॉटला ते आपल्याच म आपल्यालाच माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकाहत्तर दिवसामध्ये आज ह्या प्लॉटला एकदम छान आणि सुंदर प्रकारे साईज आलेली आहे. त्यानंतर जे आपलं प्लॉटची टायमिंग बघून पिवळापणा चालू होत असतो ते अजून आपल्या प्लॉटला चालू नाही झाला आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघत असताना एखाद्या जागी तुम्हाला पिवळापणा दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण एवढी लागवड करतो त्यामध्ये एखादं बी नरचं असतं, म्हणजे ते खराब असतं, तर ते वेल आपल्या मादी वेलीसारखे चालत असतात, पण कालांतराने ते वेल पिवळे पडून खराब होतात, हे असे तुम्हाला दिसत असतील. पण शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या प्लॉटची कंडिशन, ग्रेनरी, हिरवापणा एकदम छान आणि सुंदर आहे. क्वालिटी सांगायचं म्हणजे तर अजून कोणत्याही गोष्टीत आपण मागं पडेल नाही आहे, कारण आपण वेळोवेळी ह्या प्लॉटला व्यवस्थित काळजी आणि सगळ्या गोष्टी करत आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला सगळ्यांना मी प्लॉटची साईज दाखवणार आहे. मी एक रात्री व्हिडिओ अपलोड केला होता, त्या व्हिडिओ मी सांगितलं होतं की मी काय देणार आहे ते तुम्हाला मी नक्कीच येणाऱ्या टायमाला सांगेन, त्याचा रिझल्ट मिळो या ना मिळो. पण शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपल्याला त्याचा रिझल्ट मिळाला आहे आणि आपल्याला त्याचा चांगलाच फायदा झाला आहे. मी नक्की तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. पण त्याआधी शेतकरी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा आभार मानतो की आपली एक हजार यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली आहे. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आणि तुमच्या मदतीमुळं, तुमच्या साथीमुळं आपण एक हजार सबस्क्राईब प्लस एक हजारचं क्रॉस केलेत. परत एकदा आभार मानतो तुमचं सगळ्यांचं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण रात्रंदिवस कष्ट दिलेत. ह्या प्लॉटमध्ये चौदा हजार रुपये, एक एकर पाच गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि ह्यामधून आपण चौदा हजार रोपाची लागवड करून ह्यातून ॲव्हरेज उत्पन्न आपण काढायचा प्रयत्न करतोय कमी खर्चामध्ये. आणि नक्कीच आपण ते जवळजवळ आलो आहे, कारण आता पंधरा ते वीस दिवस ह्या प्लॉटला हार्वेस्टिंग सुरू होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला मी याच्यात थोडं बेसिक सांगतो की सुरुवातीला मला कोणत्या अडचणी आल्या, मी आतापर्यंत एकाही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मी ह्या प्लॉटमध्ये चौदा हजार रोपाची लागवड केली होती त्यावेळेस भरपूर शेतकरी किंवा डॉक्टर असन, जे मार्गदर्शन करणारे असतील ते असतील, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं होतं की तुझी लागवड खूप दाट आहे, त्यानंतर तुझं प्लॉट दाटीनं फुल होईन आणि सेटिंग होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना सर्वांना चुकीचं ठरवून आपल्या प्लॉटमध्ये एकदम भारी आणि भरपूर अशी सेटिंग केली आहे. तुम्ही मला सुरुवातीपासूनच आपला सेटिंगचे व्हिडिओ पाहत आलेत की आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग किती आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तेच व्यक्ती ज्यावेळेस आपली सेटिंग पूर्ण झाली, फळं आपले जवळपास शंभर दीडशे ग्रामचे झाले, त्यावेळेस पण त्यांचं म्हणणं असं आलं होतं की तू सेटिंग तर भरपूर करून घेतली म्हणे, एवढी सेटिंग करत असते का म्हणे, त्यानंतर तुला साईजला खूप प्रॉब्लेम येईन, अर्धा किलोच्या वर फळं जाणार नाही, त्यांना क्वालिटी राहणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, आपण तिथं पण ह्या सगळ्यांना चुकीचं ठरवलं आहे आणि आपल्या प्लॉटला साईज आणि क्वालिटी एक नंबर आणली. बाकीच्या शेतकऱ्यांपरता आपल्या प्लॉटमध्ये साईज आणि क्वालिटी एक नंबर आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये कोणत्याही बेडवर जा, कसंही जा, तुम्हाला कुठेही साईजला कमी दिसणार नाही. प्रत्येक बेडवर आपली साईज एकसारखी आहे आणि एक समान आहे आणि एक क्वालिटीची आहे. त्यानंतर आता आपण येऊया साईजवर, तुम्हाला मी साईज दाखवतो. तर आता इथं इतके फळं आहेत, तर आता हे सगळे तुम्हाला साईज बघत असाल. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे आपल्या प्लॉटची साईज. एकही फळ तुम्हाला लहान दिसणार नाही, सगळे किलोच्या वर फळ आहेत. शेतकरी मित्रांनो, असं नाही की आपल्या प्लॉटमध्ये इथं साईज आहे म्हणजे मी इथंच व्हिडिओ काढतोय, मी कुठं पण व्हिडिओ काढू शकतो आणि तुम्हाला हीच साईज मी सगळ्या प्लॉटमध्ये दाखवू शकतो. पण एक एक साईडला मी उभा आहे आणि तिथंच मी आपलं प्लॉटची तुम्हाला साईज दाखवतोय. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या बेडची कंडिशन बघा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याजवळ साईज आहे. साईजला आपला प्लॉटनं खूप अशी मदत दिलेली आहे ना. आपण ह्या प्लॉटला वेळोवेळी ज्या गोष्टी लागत आल्यात, त्याला खायला काय लागतंय काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण पण या प्लॉटला देत आलेलो आहे. त्यानंतर या प्लॉटची कंडिशन तुम्ही बघू शकता, अजून पिवळापणा चालू नाही झाला, म्हणजे अजून ह्या प्लॉटची साईजवर काम चालू आहे आणि आपण पण देतच आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही साईज बघा, एवढ्या क्वालिटीची आणि एवढ्या साईजचा आपल्याजवळ भरपूर असा माल आहे. आपण पण विचार नव्हता केला की आपला प्लॉट आपल्याला एवढी साथ देईन. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो मी त्या रात्री असं काय दिलं होतं की ह्या प्लॉटने एवढी साईज बूस्ट केली. तर शेतकरी मित्रांनो, सगळे सांगतात की सेटिंग जास्त झाल्यानंतर साईज येत नाही. तुम्हाला मी दाखवतो. आता ही सेटिंग बघा, साईज पण बघा, अशी साईज. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या रात्री तेरा झिरो पंचेचाळीस, त्यानंतर त्याच्यासोबत फॉस्फरिक ॲसिड. तर शेतकरी मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीसमध्ये आपण नत्राचं प्रमाण आपल्याला तेरा येतं, फॉस्फरस ह्याच्यात झिरो टक्के येतं आणि त्यानंतर पोटॅशचं प्रमाण ह्याच्यात ते पंचेचाळीस टक्के येतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्याच्याचसोबत आपण पंच्याऐंशी टक्केवालं लिक्विडमध्ये फॉस्फरिक ॲसिड ह्याच्यात मिक्स केलं होतं आणि त्यानंतर ह्या प्लॉटला सोडलं. तर आपण फॉस्फरिक ॲसिड हे अडीच लिटर आणि तेरा झिरो पंचेचाळीस हे सहा किलो असं दोन्हीचं मिक्स करून ह्या प्लॉटला सोडलं आणि त्यानंतर आपल्याला ह्या प्लॉटची चौथ्या आणि पाचव्या दिवशी भन्नाट असे रिझल्ट पाहायला मिळाले. साईजला खूप असा आपल्याला बदल प बदल पडाय.
पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या प्लॉटची कंडिशन बघून फॉस्फरिक ॲसिड तेरा झिरो पंचेचाळीस तेरा झिरो पंचेचाळीस ठीक आहे, पण फॉस्फरिक ॲसिडचं यूज करताना तुम्ही तुमच्या प्लॉटची कंडिशन बघा, कारण फॉस्फरिक ॲसिड असा आहे, तुमचा प्लॉट जर ट्रेसमध्ये असेल तर तो अजून ट्रेसमध्ये टाकण्याचं काम करू शकतो. त्यानंतर एकदम छान आणि सुंदर आपल्यासारखा प्लॉट असेल तर त्याची मुळांवर बी फॉस्फरिक ॲसिड काम करतं, त्यानंतर फुगवणीचं पण काम करतं आणि त्यानंतर आपले जे ड्रीप आहे ते पण स्वच्छ करण्याचं काम करतं. पण शेतकरी मित्रांनो, आपण रिक्स घेऊन फॉस्फरिक ॲसिड अडीच लिटर आणि तेरा झिरो पंचेचाळीस आपण दोन्हीचे क मिक्स करून या प्लॉटला सोडलं, पण आपल्याला ह्याचा रिझल्ट अमेझिंग म्हणजे एकदम असा भारी असा मि पाहायला मिळाला आहे. पण तुम्ही पण तुमच्या प्लॉटला जर करायचं असेल तर तुम्ही आधी गायडन्स घ्या, थोड्या जागेवर तुम्ही ट्राय करून बघा. मी डायरेक्ट पूर्ण प्लॉटवर ट्राय केलं होतं, कारण मी रिस्क घेतली सुरुवातपासूनच. ह्या प्लॉटसाठी खूप रिस्क घेतलेली मी. एक तर एका एकरमध्ये चौदा हजार झाडं बसत नाही, मी बसवले. त्यानंतर सेटिंग होत नाही, मी ब सेटिंग केली. त्यानंतर साईज येत नाही, मी त्यासाठी बी खूप धडपड केली. आणि आता तुम्हाला मी इथं सेटिंग दाखवतो. आता इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इथं आठ फळं आहेत शेतकरी मित्रांनो एवढ्या जाग्यात. आणि साईजला तुम्हाला एक पण खळ फळ क कमी दिसणार नाही, पुऱ्यांची साईज एकदम भन्नाट आणि भारी. तर शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन, योग्य वॉटर सोल्युबल आणि योग्य पाण्याचं नियोजन तुमचं, या सगळ्या गोष्टी खरबूज प्लॉटला खूप महत्त्वाच्या आहे. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित कधी असल्या तर नक्कीच तुमचा प्लॉट तुम्हाला साथ देऊन जाणार. एक नंबर असा रिझल्ट तुम्हाला ह्या प्लॉटमधून मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपले हे चौदा हजार रोपं जे लागवड केली आपण ते तुम्हाला कशी, म्हणजे आपलं नियोजन तुम्हाला काय वाटतं आहे काय नाही, हे नक्कीच मला तुम्ही ना कमेंट करून सांगा. काही विचारायचं असलं तर नक्की कमेंट करत जा, कॉल पण करत जा, मी नक्कीच तुम्हाला सगळं सांगेल चालेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं आता मला मेसेज येत आहे, कॉल येत आहे की तुम्ही आम्हाला तुमचं शेड्यूल द्या. पण शेतकरी मित्रांनो, एका टायमाला आपण खताचं शेड्यूल एक समान चालू शकतो, पण जे स्प्रे आहेत, त्यानंतर पाण्याचं नियोजन, तुमच्या जमिनीचा पोत कसा आहे, तुमची जमीन कशी आहे, ह्याच्यावर आपण शेड्यूल नाही बनवू शकत. तुम्हाला तुमचं वैयक्तिक शेड्यूल बनावं लागेल, तुमचं जमिनीचा पोत बघून, तुमचं वातावरण बघून आणि तुमची जमिनीचे वापसा कंडिशन किती दिवसाला येते, ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही तुमचं शेड्यूल बनवू शकता. फक्त एवढं आहे की खालून वॉटर सोल्युबल हे रेग्युलर चालू शकतो आपण. त्यानंतर ते बी पाण्याचा अंदाज बघून, जमिनीचा पोत बघून आणि वाट स्प्रे तर आपण वारंवार वेळेनुसार बदलत गेलो आहे वातावरणासोबत. तर या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो प्लॉट आहे तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चाला, जेणेकरून असेच नवीन नवीन प्रयोग आपण या प्लॉटमधून घेत चालू, या शेतीमधून घेत चालू. तर भेटूया शेतकरी मित्रांनो आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.